नमस्कार, आपण 17 सप्टेंबरसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,200चा सपोर्ट आहे आणि सपोर्टपासून मार्केट खूप वरती बंद झालेलं आहे. याचाच अर्थ मार्केट उद्या गॅपअपसुद्धा होऊ शकतं आणि 25,200च्या खाली जर मार्केट असेल तर डाऊन ट्रेंड होऊ शकतो. ही लेवल खूप महत्त्वाची आहे आणि हाच ऑप्शन चेनप्रमाणे सपोर्टसुद्धा आहे. आणि ऑप्शन चेनप्रमाणे जो रेजिस्टन्स बनलेला आहे तो 25,500ला रेजिस्टन्स आहे. या दोन लेवल आहेत ते आपल्याला मार्क करून ठेवावे लागतील. त्यानंतर बँक निफ्टीसाठी 55,050 हा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट 55,050च्या वरती असेल तर अप ट्रेंड आहे आणि 55,050च्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड आहे. सेन्सेक्समध्ये लेवल आहे 82,200चा सपोर्ट बनलेला आहे आणि 82,200च्या वरती असेल तर अपसाईड आहे आणि 82,200च्या खाली असेल तर डाऊनसाईड मार्केट होऊ शकतं. ह्या लेवल खूप महत्त्वाचे आहे. ते लेवल आपल्या मार्क करून घ्यायच्यात आपल्या चार्टवर. येणारी आपली सायंकाळची बॅच संध्याकाळी 7:30 ते 8:30 गुरुवारपासून चालू होते. अधिक माहितीसाठी बाजूला नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही फोन करू शकता. आज आपण BTST दिला होता, 70 रुपयाला दिला होता आणि आजच हा 118 रुपयेपर्यंत बंद झालेला आहे. तर BTSTचं टेक्निक अतिशय चांगलं वर्कआउट करतं आहे. एंड ऑफ the month आपल्याला अतिशय चांगलं इन्कम यातून कमवू शकतो आपण आणि ही टेक्निक आपल्याला आपल्या बॅचमध्ये शिकता येत. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.